नमस्कार. मन एक कल्पवृक्ष या कार्यक्रमात मी उन्नती जगदाळे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. तोरा मन दर्पण कहलाय. खरंच आपलं मन हे आपल्या विचारांचा आरसा असतं, चांगल्या वाईट. या मनाला जर सकारात्मक विचारांची सवय लावली, मित्र बनवलं आणि त्याला चांगलं चांगलं सांगत राहिलं जे आपल्या उपयोगाचं, इतरांच्या उपयोगाचं आहे, तर नक्कीच या मनाचा प्रभाव आपल्या जीवनावर चांगला पडेल, इतरांच्याही जीवनावर चांगला पडेल आणि या मनाकडून आपल्याला हवं ते आपण साध्य करून घेऊ शकतो. आणि तेच तुम्ही साध्य करावं, एक आदर्शवान कीर्तिवान अशी पिढी निर्माण व्हावी, हाच प्रयत्न मन एक कल्पवृक्ष या कार्यक्रमातनं आम्ही करतो आहोत. आजचा हा दुसरा भाग. आज आपल्यासोबत आहेत राजेश जालनेकरजी.
नमस्कार.
विश्वकर्मा इन्स्टिट्यूट टेक्नॉलॉजी पुणेचे ते संचालक आहेत. त्यानंतर मयूर चंदने.
नमस्कार.
maanshakti केंद्र जीवनदायी साधक अभ्यासवर्ग प्रमुख ते आहेत. विश्वास लपालकर.
नमस्कार.
विवेकानंद केंद्र कन्याकुमारी महाराष्ट्र प्रांताचे प्रमुख. आणि सुनील सैतवाल.
नमस्कार.
मनोविकास तज्ज्ञ आणि आंतरराष्ट्रीय ख्यातीचे समुपदेशक आणि प्रशिक्षक. एका सुंदर विषयाला पुन्हा एक चर्चा आणि त्या चर्चेला प्रारंभ करूया. मनाची शक्ती ही अफाट आहे. ही शक्ती किती आहे आणि तिचा वापर आपण कशा पद्धतीने रोजच्या दैनंदिन जीवनात ध्येय गाठण्यासाठी करू शकतो?
मनाकडे अफाट शक्ती आहे असं आपण मागल्या एपिसोडमध्ये एक बघितलं होतं की मुळात मनाची शक्ती जी आहे ती आपल्याला बघता येत नाही, दिसत नाही. एक लक्षात घेतली पाहिजे कन्सेप्ट की शक्ती कधी दिसत नाही, शक्तीचा आपल्याला फक्त अनुभव येतो. आता हा माईक आहे किंवा ही लाईट्स आहेत, तर आपण शक्ती बघत नाही, शक्तीचा अनुभव घेतोय. मागे इलेक्ट्रिसिटीचा फ्लो आहे, दिसत नाही आहे, पण त्याचा अनुभव येतोय. तीच गोष्ट आहे की मनाच्या शक्तीचा अनुभव येऊ शकतो, मूळ मनाची शक्ती दिसत नाही. पण एक हायपोथिसिस आहे की जर मागच्या वेळेला आपण एक बघितलं की आपल्या मनाच्या शक्तीचं जी गती आहे ती पल्सच्या माध्यमातून आपण बघू शकतो. तर त्या हायपोथिसिसप्रमाणे जर आपण गेलो की एखाद्या माणसाचं 60 वर्षाचं आयुष्य आहे आणि जर 100 नाडीचे ठोके जर रोज तो देत असेल तर 60 वर्षाच्या आयुष्यात किती त्याची शक्ती खर्च होईल, तर 3 अब्ज 15 कोटी 36 लक्ष एवढे नाडीचे ठोके देण्याएवढी शक्ती त्या मनाकडे आहे. आता ही सगळ्यांची सारखी असेल का?
मूळ शक्ती नाही, नाडीचे ठोके देण्याएवढी शक्ती ही सगळ्यांची सारखी असेल का? ती प्रत्येकाची वेगवेगळी आहे. पण हे अफाट आहे, पण अफाट आहे पण तरीसुद्धा ती लिमिटेड आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. मग ती जर शक्तीचं सामर्थ्य आपल्याला कसं अनुभवता येऊ शकेल, तर ज्या वेळेला ती शक्ती चॅनलाइज होईल त्यावेळेला. जसं आपण म्हणतो की आपल्या याच्यामध्ये एक खूप छान हे आहे की हनुमानाला तिथे लंकेकडे पाठवायचं होतं, मध्ये प्रचंड समुद्र होता, पण तो पलीकडे जायचं कोणी, तर त्याला जामवंतांनी त्यांना ओळख करून दिली की अरे तू ते जाऊ शकतोस.
हो,
मग ही कसलं हे मानसशास्त्रीय प्रतीक आहे त्या सगळ्या कथा म्हणजे काय आहे, तर त्याला त्याच्या मनाच्या शक्तीची ओळख करून दिली आणि मनाची शक्तीची ओळख करून दिली, ती जर चॅनलाइज झाली तर खूप काही मिरॅकल व्हावं अशा पद्धतीने अनेक गोष्टी निश्चितपणे घडू शकतात.
ही मनाची शक्ती चॅनलाइज नेमकी करायची कशी?
मनाची शक्ती चॅनलाइज करण्या, मी जसं सांगत होतो की मनाकडे दोन प्रमुख शक्ती आहेत, ज्याला इंग्लिशमध्ये आपण म्हणू शकतो डिस्क्रिमिनेशन, म्हणजे चांगलं आणि वाईट याचा भेद करण्याची शक्ती, आणि डिटर्मिनेशन, चांगल्यावर ॲक्ट करण्याची शक्ती. तर प्रत्येक जसं मन हे अतिशय शक्तिशाली आहे, त्यामुळे केवळ थोडा वेळ अभ्यास करून, म्हणजे अभ्यास म्हणजे वाचून किंवा काही ऐकून मनावर काही परिणाम होणार नाही आहे. त्याचा रेग्युलर आपण जर प्रॅक्टिस करत राहिलो वर्षानुवर्ष, तर आपलं मन निश्चितच नियंत्रित होऊ शकतं. तर मनुष्याने पहिले हे शिकलं पाहिजे की काय चांगलं आहे आणि काय वाईट आहे त्याच्याकरता. आता तरुण पिढीकडे मी आणि मला असे अनेक अनुभव येतात. आमच्याकडे जवळपास 5 ते 6 हजार विद्यार्थी आहेत. त्यापैकी अनेक विद्यार्थ्यांवर मानसिक ताण येतो अभ्यासाचा, आणि सर्वात मोठा मानसिक ताण आजकाल जो आहे मुलांवर तो पालकांच्या अपेक्षांचा.
करेक्ट.
तो त्याच्यापेक्षा मोठा कुठला ताण नाही त्यांच्यावर. तर हे जेव्हा अपेक्षा पूर्ती पालकांची करू शकत नाही तेव्हा ते त्यांच्यावर प्रचंड ताण येतो. तर पालकांनी सुद्धा हे जाणून घेणं गरजेचं आहे की काय काय त्यांनी विचार करणं किंवा काय अपेक्षा मुलांवर लादणं हे गरजेचं आहे. तर हे आपण म्हणतो इंग्लिशमध्ये डिस्क्रिमिनेशन. एखाद्या विद्यार्थ्याला जर कळलं की बाबा अभ्यास करणे, मी या कॉलेजमध्ये अभ्यासाला आलेलो आहे, शाळेमध्ये अभ्यास करण्याकरता आलेलो आहे आणि माझं प्रमुख ध्येय हे अभ्यास करणंच आहे, फिरणे, इतर गोष्टी करणे, जसं म्हणजे अनेक मुलं दारू, स्मोकिंग याला आहारी जातात, ड्रग्सला आहारी जातात, काही व्हिडिओ गेम्सला आहारी जाण्याचा प्रकार आजकाल फार वाढलेला आहे. तर त्यांना याची आत्मशक्ती आली पाहिजे की यातलं चांगलं काय आणि वाईट काय, आणि हे जेव्हा त्यांना कळेल की हे चांगलं नाही आहे आणि अभ्यास करणे आणि चांगल्या गोष्टी करणे हे माझ्याकरता चांगलं आहे, तर याच्यावर दृढतेने वागणं, डिटर्मिनेशन, डिटर्मिन्ड एफर्ट्स घेणे हे अतिशय गरजेचं आहे आणि त्याकरता सुद्धा ट्रेनिंग दिल्या जाऊ शकते. तर ही एक फॉर्मल ट्रेनिंग आहे आणि ती आपण छोट्या छोट्या टिप्सनी आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण आचरण करून काळांतराने आपण पाहू शकतो की त्याच्यावर आपण विजय मिळवलेला आहे मनावर.
त्या टिप्स द्यायच्या झाल्या तर काय द्याल?
आपल्या योगशास्त्रामध्ये छान टिप्स दिलेल्या आहे. मन हे अव्यक्त आहे, दिसत नाही आपल्याला, मग त्याला कसं ओळखायचं आणि त्याचं कसं बघायचं, तर ते ॲबस्ट्रॅक्ट आहे. मग ॲबस्ट्रॅक्टकडे जायचं कसं, तर कॉन्क्रीटकडनं जायचं आपल्याला. म्हणजे आपला साधारण जो टीचिंग लाईनमध्ये असतं की simple to complex, known to unknown आणि कॉन्क्रीट टू ॲबस्ट्रॅक्ट. तर मन हे ॲबस्ट्रॅक्ट आहे, कॉम्प्लेक्स आहे आणि त्याच्याकडे जायचं असेल तर ज्या गोष्टी दिसतात आपल्याला त्याच्याकडून हळूहळू हळू जात आहेत. आणि म्हणून पतंजलीने अत्यंत छान पद्धतीने या मनावरती नियंत्रण करण्यासाठी किंवा त्याला योग्य दिशेने मार्ग करण्यासाठी यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा हे सगळं बरोबर दिलेलं आहे. आणि थोड्या छोट्या छोट्या संकल्पबुद्धीने आपण हळूहळू, यम म्हणजे काय तर सत्य बोला, बस तेवढंच आहे. तर अशा हळूहळू छोट्या छोट्या टिप्स ज्या आहेत त्यातून मन हे संस्कारक्षम बनतं, संस्कारित होतं आणि त्यातून मग त्याची शक्ती आपल्याला जिकडे वाढवायची आहे तिकडे वाढू शकतो. मगाशी सरांनी एक उदाहरण छान दिलं की आपण भिंगाचं उदाहरण दिलं. आपली शक्ती वाया कुठे कुठे जाते, तर आपले पाच हे ज्ञानेंद्रिय आहे ना, त्यातून सतत वाया जात असते. याच्यावरती जर आपण संयम करू शकलो तर निश्चितपणे आपली मनाची शक्ती वाढू शकते. आणि म्हणून मग आता मुलांना सरांनी सांगितलं की व्हॉट्सअप आहेत, दारू आहे, सिगरेट आहे, या गोष्टी आहे, याच्यावरती हळूहळू जर संयम करत गेलो आपलं तर आपली मनाची शक्ती वाढेलही आणि त्या संकल्पाने आपण आणखी पुढे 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 जाऊ शकतो.
नक्कीच. आपलं म्हणणं आहे की मनशक्ती आणि जीवनशक्ती याचा एक छान संगम होऊ शकतो, तो नेमका कसा काय होऊ शकतो?
हं, हं. बरोबर. ह्या दोन्ही गोष्टींचा संगम कसा होऊ शकतो? तर जीवन जीवन जगण्याकरता आपल्याला काहीतरी एक शक्ती लागते. ते जीवन जगण्याची शक्ती आहे ती आपल्याला अन्न, वस्त्र, निवारा यातनं मिळू शकते. पण ह्याहीपेक्षा जास्ती शक्ती मिळते आपल्याला विचारांमधनं. मग विचार हे कसलं खाद्य आहे? तर आपल्या मनाचं खाद्य आहे. मग maanshakti जी आहे, जी maanshakti जी विचारांची शक्ती आहे, ती जर आपण आपल्या जीवनाच्या विविध अवस्थांमध्ये आपल्याला ज्या पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीने त्याचा आपण वापर केला, त्याच्यावर आपण विश्वास ठेवला, त्याच्यावर आपण कृती केली, त्याच्यावर आपण आराखडा केला, तर नक्कीच या दोन्ही शक्तींचा संचय होऊ शकतो आणि आपल्या जीवनात पाहिजे ते आपण साध्य करू शकतो. असं बघण्यात आलं की जेव्हा माझ्याकडे हजारो लोकं काउन्सिलिंगला येतात तर त्यांचं सगळ्यात 90% प्रॉब्लेम असतो की ते लोकं दिशाहीन असतात. मला परीक्षेत उत्कृष्ट मार्क मिळवायचे, पण दिशा काय? दिशा त्यांच्याकडे नसते. किंवा मला जीवनात आनंदी राहायचं आहे, कसं आनंदी राहायचं हे त्यांना माहीत नसतं. माझ्या वाचनामध्ये मी एका सद्गुरूंचं मी एक ऐकलं होतं, त्या सद्गुरूंच्या वाक्यांमध्ये सगळं जीवनाचा अर्थ दडलेला आहे. त्यांनी मला सांगितलं होतं की तुम्ही कुठल्याही माणसाला एक विचारा की सोचो तुम क्या चाहते हो. तर या पहिल्या प्रश्नामध्ये सगळी दुनिया अडकलेली आहे. मला सगळं काही हवं आहे, पण नक्की मला काय हवं? मला परीक्षा द्यायची तर मला आता नक्की काय हवं आहे? तर सोचो तुम क्या चाहते हो, जो चाहते हो वही सोचो, जो सोचते हो वही देखो, जो देखते हो वही मांगो, जो मांगोगे वही मिलेगा, एक बार मांग के तो देखो. आणि पहिल्या प्रश्नातच आपलं सगळं अडकलेलं आहे. मला हे पण पाहिजे, मला ते पण पाहिजे, आपल्याला सगळं काही हवं असतं, पण कुठे हवं आहे, कधी हवं आहे, कसं हवं आहे, काय हवं आहे, याचा आपल्याकडे काही त्याचं आराखडा नसतो. आणि याच्यामध्ये आपल्या मनाची शक्ती ना ही वेळ होत जाते किंवा लय पावत जाते किंवा खर्च होत जाते आणि शेवटी विचार करता करता आपल्याला आपल्या जीवनातला बहुमूल्य वेळ निघून जातो. आणि या दोन्ही शक्तींचा जर आपण संगम केला, उत्कृष्ट विचाराने, उत्कृष्ट आहाराने, उत्कृष्ट योगाने, जसं या सरांनी सांगितलं, सगळ्या गोष्टी जर आपण वेळेनुसार आणि परिस्थितीनुसार जर आपण वापरल्या तर दोन्ही शक्तींचा संयमाने आपल्याला भरपूर काही आयुष्यामध्ये साध्य करू शकतो. म्हणजे आपला जन्म नक्की कशाकरता झालेला आहे, म्हणजे मी कशाकरता जन्माला आलो आहे. कारण जसं महाभारतामध्ये पण श्रीकृष्णाने सांगितलेलं आहे की नो your self, की मी कोण आहे, माझा जन्म कशाकरता झालेला आहे आणि मी आज काय करतोय, या प्रश्नांची उत्तरं जर आपण शोधली तर नक्की मिळू शकतो. मी माझ्या बऱ्याचशा ट्रेनिंग प्रोग्राममध्ये लोकांना सांगतो की जनरली सगळीकडे रविवार सुट्टीचा दिवस असतो. त्या सुट्टीच्या दिवशी जर आपण स्वतःच्या मनाचं जर मेंटेनन्स केलं, त्याचं जर आपण व्यवस्थापन केलं की नक्की आठवड्यामध्ये मी काय शिकलो, या ठिकाणी माझ्या मनाचे विचार कुठल्या ठिकाणी केले, मी काय संपादन केलं, त्या गोष्टींचा पुढच्या आठवड्यामध्ये नक्कीच तुम्हाला फायदा होईल. आणि काही कालांतराने असं होईल ना की मनाचं व्यवस्थापन स्ट्रॉंग होणार, की शक्तीचा जो लय पावली जाते त्याच्यावर एक नियंत्रण येणार आणि मग दोन्ही शक्तींचा जो जो फायदा आहे, जो तुम्हाला अनुभवायचा आहे, जो आपण बघू शकत नाही, तो तुम्ही अनुभवू शकता.
मनाचं व्यवस्थापन हे छान करता आलं पाहिजे.
येस.
प्रेक्षकांचे काही प्रश्न असतील ते विचारूया.
जोपासायचं असेल.
मन जोपासायचं असेल तर ते कसं जोपासता येईल?
मन जोपासायचं आहे याचा आपल्याला नक्की पहिल्यांदा अर्थ समजून घेतला पाहिजे की आपल्या मनाला नक्की काय पाहिजे. तर पहिली गोष्ट अशी आहे की प्रत्येकाला सुखाची इच्छा आहे, त्याच्यासाठी आपली सगळ्यांची धडपड चालू आहे. असे कोणी आहे का की ज्याची सुखासाठी धडपड चालू नाही आहे? अशी एकही व्यक्ती सापडत नाही. आणि प्रत्येक जण सुखाच्या मागे लागलेलो असतो आणि त्याच्या तर त्यावेळेला आपोआपच आपल्याला आपल्या मनाचं जे काही एक ज्याला आपण म्हणतो की ॲक्सेप्टन्स, आपण अनेक गोष्टी नाकारत असतो किंवा अनेक गोष्टींना आपण सामोरं जात नाही, ते सामोरं जाण्याची शक्ती ही आपल्यामध्येच असते, ती आपल्याला ओळखता यायला पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की आपल्या मनाला जोपासण्यासाठी त्याला जे खत पाणी घालायचं आहे ते म्हणजे ज्ञान. ज्ञान हे अतिशय म्हणजे सगळ्यावरचा इलाज जर काय असेल ना तर ज्ञान हा इलाज आहे. तर ज्ञान म्हणजे काय, कशाचं ज्ञान, मला अमुक गोष्ट मिळवायची त्याचं ज्ञान, मग ते टेक्निक झालं. ज्ञानाची व्याख्या अशी केली आहे की ज्याच्यामुळे भय नष्ट होतं ते म्हणजे ज्ञान, जे भयमुक्त करतं ते म्हणजे ज्ञान. तर त्या दिशेने ज्याला आपण वाटचाल करायला लागतो तर त्यावेळेला आपोआपच त्या भयमुक्ततेसाठी आपल्याला ज्ञान घ्यावं लागेल, त्याप्रमाणे आपल्याला वर्तणूक करायला लागेल, आपलं वर्तन त्याप्रमाणे ठेवायला लागेल. मनाची जर खऱ्या अर्थाने ध्येय आपल्याकडे असतात पण आपल्याला अभिधेय मिळत नाही. ध्येय म्हणजे काय की मला गाडी पाहिजे, बंगला पाहिजे, ध्येय झाली. पण अभिधेय याचा अर्थ असा आहे की मला माझ्या आयुष्यात नक्की काय साध्य करायचं आहे, मी जन्माला का आलो, माझा जगण्याचा हेतू काय आहे, मला कुठे पोचायचं आहे, हे जे अभिधेय आहे ते हे अभिधेय प्रत्येकाला सापडलं पाहिजे. जे अनेक थोरांना सापडलेलं आहे, अनेक आत्ताच्याही काळातल्या अनेक युवकांना सुद्धा सापडलेलं आहे, ते ध्येय आपल्याला अभिधेय सापडलं पाहिजे. आणि त्या अभिधेयाचा शोध लागल्यानंतर त्याचा मागोवा घेत प्रयत्न करायला पाहिजे, निश्चय करायला पाहिजे. सरांनी मगाशी खूप छान सांगितलं की डिटर्मिनेशन. आपण ज्याला निश्चय करतो ना, तर निश्चय केल्यानंतर प्रचंड क्रांती व्हायला लागते आपल्या शरीरात, आपल्या आजूबाजूच्या वातावरणात, सगळीकडे. निश्चय कुठे करतो? मूळ मनात करतो, पण मनातला निश्चय कुठे करतो? तो मेंदूत करतो. तर मेंदूमध्ये तुम्ही कुठलीही गोष्ट ठरवतात तर त्यावेळेला आपल्या मेंदूतला जो एक न्यूरॉन आहे, त्या न्यूरॉनमध्ये असतो RNA, RNA म्हणजे रायबोन्युक्लिक ॲसिड, ते एनलार्ज होतं आणि ती तेवढ्यापुरती इन्फॉर्मेशन राहत नाही. आता सरांनी जसं सांगितलं की मोबाईलमध्ये मुलं गुंतली आहेत किंवा अनेक व्यसनांमध्ये गुंतलेली मुलं आहेत, मग ते काय होतं की त्याच्यामध्ये जो गुंता झालेला आहे तर त्याच्यातून बाहेर पडायचा निश्चयच करायला पाहिजे. मन जोपासायचं कसं, तर निश्चय पहिल्यांदा करायला पाहिजे ज्ञानाधिष्ठित. तो RNA enlarge झाल्यानंतर संपूर्ण ब्रेन बदलतो, 90 दिवसामध्ये संपूर्ण बॉडी बदलते, रक्तवतो बदलतं. त्यामुळे ज्ञानावरती श्रद्धा ठेवणे, त्याप्रमाणे वर्तन करणे, प्रखर निश्चय करणे, आपल्या मनाचं जे चळत असलेलं, जे सतत चंचल असलेलं, जे वढाय वढाय जे मन आहे, त्या मनाला स्थिर एका दिशेला ठेवण्यासाठी ध्यान करणे. ध्यानाचा उपाय अतिशय उत्कृष्ट आहे. अगदी सोप्या सोप्या पद्धतीने लगेच प्रेक्षक आत्तापासूनच ध्यान करू शकतात. खूप मोठी गोष्ट असते असं नाही. ध्यानाची व्याख्या पण छान आहे की स्वतःच्या मीकडे ध्यान देणे म्हणजे ध्यान करणे. पंचेंद्रियांचे दरवाजे बंद करून आतल्या मीकडे ध्यान देणे म्हणजे ध्यान करणे. तर माझ्या मीकडे कुठे मी ध्यान देतोय? माझं ध्यान सगळं सगळीकडेच आहे. आणि त्याच्यामुळे आतल्या मीकडे ध्यान देण्यासाठी डोळे बंद करायला लागतात. आणि डोळे बंद करून मग अगदी सोप्या युक्त्या आहेत, श्वासावरती ध्यान करा. प्राणायामाची जी युक्ती आहे, हळूहळू श्वास येतो आणि हळूहळू श्वास बाहेर जातो, मन शांत होईल. मग मनातल्या भावभावनांचं जे काही चलनवलन चालू आहे, अनेक गोंधळ चालू आहेत, ते शांत होतील, ते सेटल होतील. मग मला निश्चित काय करायचं ते मला नीट, माझंच मला नीट कळायला लागेल, मला नक्की काय हवंय ते मला नीट कळायला लागेल आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला पुढे जाता येऊ शकेल. त्यामुळे ध्यान हा अतिशय उत्कृष्ट असा उपाय निश्चितच आहे.
आपल्याला काय सांगायचं?
डॉक्टर अब्दुल कलाम यांनी एक पुस्तक लिहिलेलं आहे, You are born to blossom.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यामध्ये त्यांनी छान दिलेलं आहे की तीनच गोष्टी तुम्ही दररोज करा की ज्याच्यामुळे तुमचं मन जे आहे शुद्धतेकडे जात जाईल, तुमची मनाची एकाग्रता वाढत जाईल आणि समाजाला तुमचा फायदाही होत जाईल. त्या तीन गोष्टी अशा एकच आहे. एक तर त्यांनी म्हटलं की दत्ता सरांनी जे सांगितलं की तुम्ही ध्यान करा, तर दररोज कमीत कमी 15 ते 20 मिनटं ध्यान म्हणजे डोळे बंद करून अंतर्चक्षू ते उघडायचे.
हम्म.
नंबर 2 त्यांनी सांगितलं की तुमचं स्क्रिप्चरचं वाचन झालं पाहिजे. म्हणजे मगाशी सरांनी भगवद्गीतेचा उल्लेख केला. भगवद्गीता म्हणजे काय? The art of man making, मनुष्य बनवण्याचं एक ते शास्त्र आहे.
आणि त्याचं काही ना काही वाचन, आजच्या युवकांकडे भगवद्गीता म्हणजे असं वाटतं की म्हातारे झाल्यानंतर वाचण्याचं आहे, पण खरं म्हणजे हे युवकांना वाचण्यासाठीच आहे. तर ते दररोज काहीतरी वाचणं, पाठांतर करणं, जसं आता सरांनी भराभर 2-3 श्लोक सांगितले, तर हे पाठांतर काय अगदी 2-3 वर्षात होत नाही, लहानपणापासून जी सवय असेल तरच होतं. तिसरी महत्त्वाची गोष्ट त्यांनी असं सांगितलं की जर तुम्हाला मनाला खरोखरच योग्य दिशा द्यायची असेल तर तुम्ही दररोज कुठल्याही प्रकारच्या मनात सेल्फिश विचार न ठेवता की सर्व स्वकेंद्रित विचार न ठेवता समाजाची सेवा करायला एक पाऊल पुढे जा. त्याच्यातून तुमचं मन जे आहे ते हळूहळू शुद्ध होत जाईल, कारण त्याच्यामध्ये तुमचा काही स्वतःला मला काही पाहिजे हा विषय नसतो, दुसऱ्यासाठी मी त्याचा आनंदही मिळेल आणि मनाला एक चांगला सकारात्मक विचाराची सवय पण लागेल.
याला
सवय.
याच्यात मी ॲड करू इच्छितो, परत भगवद्गीतेचा आधार घेतो मी.
फक्त एक हां
दुसरा अध्याय 61वा श्लोक, ध्यायतो विषयान पुंस संगस्तेषु उपजायते. म्हणजे ज्या ज्या विषयावर आपण ध्यान करूत ना त्याच्याबद्दल आपल्याला आसक्ती निर्माण होते आणि ते आपण करणारच. आपण चांगल्या विषयांचा विचार केला सारखा तर चांगल्या गोष्टी आपल्याकडनं घडणार, वाईट गोष्टींचा विचार केला तर वाईट गोष्टी पण घडणार. त्यामुळे असं सांगितलं की अनुकूल्यस्य संकल्प प्रतिकूल्यस्य वर्जनम, म्हणजे जे आपल्या प्रगतीकरता, समाजाकरता, उद्धाराकरता ज्या काही अनुकूल गोष्टी आहेत, ज्या काही चांगल्या फायदेशीर गोष्टी आहेत, जसं अनेकांनी सांगितलं इथं, सर्व सरांनी सांगितलं की प्रार्थना करणे, ध्यान करणे, ज्याला जपविधी जी आहे, नामजप, नामस्मरण, नामजप जे आपण म्हणतो त्याला, ती अतिशय शक्तिशाली विधी आहे मनाला नियंत्रित करण्याची. इवन 6व्या अध्यायात जो मनाच्या नियंत्रणाकरताच भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलेला आहे ध्यानयोगमध्ये, तर तिथे भगवान श्रीकृष्ण सांगतात की मन जसं भटकतं परत त्याला त्या कामावर आणलं पाहिजे ज्या कामापासून भरकटतंय मन तिथे. तर हे अनुकूल्य असं तिथं जे चांगल्या कार्य त्याच्यावर मन भरकटणार, त्याला सारखं सारखं आणायचं. आणि वाईट गोष्टी ज्या आहेत सुरुवातीपासूनच टाळायच्या. अतिशय सुरुवातीला ज्याला आपण म्हणतो ना की पहिल्याच बॉलला विकेट घेतली पाहिजे त्याची. तर जसं वाईट गोष्टी आहेत, कुठे एखाद्या काय होतं, कसं लत लागते मुलांना वाईट गोष्टींची. नवा 11वीमध्ये 10वीपर्यंत तो प्रोटेक्टेड असतो, आईवडिलांच्या रिक्षा म्हणजे सगळ्या रिक्षामधनं जातो आणि रिक्षामधनं येतो सगळ्या मित्रांसह. पण कॉलेजला आपली गाडी घेऊन जातो आणि नंतर एका वाईट संगत लागते त्याला आणि मग तो म्हणतो चल आपण कुठेतरी जाऊया, आणि मग तिथून सर्व गोष्टी सुरू होतात. तर पहिल्याच दिवशी जर आपण हे टाळलं तर शक्य आहे, कारण की जसं जसं खोल जाऊत ना तसं बाहेर येणं मग अवघड होऊन जातं.
कठीण होतं.
त्यामुळे सुरुवातीलाच अनुकूल्यस्य संकल्प प्रतिकूल्यस्य वर्जन.
एक याच्याबद्दल एक अजून एक सांगता येऊ शकेल. सरांनी आता छान सांगितलं तसं की सत्कृत्य करणं, चांगलं काम करणं. आपण स्वार्थाच्या विचाराने अनेक गोष्टी ज्या करत असतो त्याच्याऐवजी किमान एक तास तरी आम्ही मनशक्तीत सांगत असतो की किमान दिवसातला एक तास समाजासाठी काम करा, निस्वार्थ कर्म करा, की ज्याच्या माध्यमातून अनेक गोष्टी साध्य होतात. तुम्ही ज्याला निस्वार्थ कर्म करता तुमचा आत्मविश्वास वाढतो, तुम्ही स्वार्थ नसतो, तुमचे शब्द चांगल्या पद्धतीने होत असतात. शब्दसंपदा वाढलेली असते, तुमचं मन, मेंदू, हार्ट, सगळं शरीर हे अलाईन व्हायला त्याच्यामुळे मदत होत असते. आणि अनेक प्रकारे तुमच्या जे काही कर्म आहे, मुळातलं जे कर्म आहे की ज्या बुद्धी कर्मानुसारिणी असं म्हणतात, तर त्यामुळे ते जे कर्म आहे ना, ते कर्म बदलणे हा त्याच्यातला सगळ्यात मोठा. म्हणून दोन वाक्य आम्ही नेहमीच उच्चारत असतो की स्वार्थाने कर्म बिघडतं आणि निस्वार्थाने कर्म सुधारतं. तर हे निस्वार्थाचं व्रत जर आपण घेतलं तर त्याच्या माध्यमातून निश्चितच आपल्या मनाची जी जोपासना आहे किंवा मनाला जी योग्य ती दिशा मिळणे आणि इप्सित गोष्ट साध्यसुद्धा होणे, महत्वाकांक्षा सुद्धा साध्य होणे, हे सुद्धा निश्चितच त्याच्यातून साध्य होऊ शकतं.
नक्कीच गोष्टी आपण जगत असताना होतात. आपलं मन आपण सतत तसं नाही ठेवू शकत. आपण ठरवलं तरीही कुठेतरी काहीतरी बिघडतं की आपल्यालाही ते नको असतं पण ते घडतं.
करेक्ट करेक्ट
तणाव हाही येतो, तर त्या तणावाचं नियोजन आपलं आपल्याला करता येणंही गरजेचं असतं.
करेक्ट, बरोबर.
तर त्या तणावाचं काही मोजमाप आहे का आपल्याकडे?
निश्चितच आहे. पहिली गोष्ट एक लक्षात घेतली पाहिजे की आपल्या प्रत्येकाला ताण असतो. ताण ही जी काही गोष्ट आहे तर ती नकारीच पद्धतीने बघायला पाहिजे असं नाही, हे पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे. तुम्ही आता मुलाखत घेताय, तुमच्यावरती ताण आहे, आम्ही काही सांगतो आहोत त्याचाही ताण आहे, ऐकणाऱ्यांनाही ताण आहे,
ज्याला आपण इंग्लिशमध्ये पॉझिटिव्ह प्रेशर आणि आहे, म्हणजे एक बॅट्समन आहे, जर त्याला प्रेशर नसेल तर परफॉर्म करू शकत का?
पॉझिटिव्ह प्रेशर. तर ते नसेल तर तो काय करू शकणार नाही.
परफॉर्म नाही करू शकत.
त्यामुळे जर यश पाहिजे तर ताण पाहिजेच. यश असल्याशिवाय ताण, म्हणजे ताण असल्याशिवाय यश मिळत नाही.
हेल्दी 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 प्रेशर.
पण त्या यशाचं जसा ग्राफ पुढे जातो, म्हणजे ताणाचा ग्राफ पुढे जातो आणि परफॉर्मन्स वाढत जातो. पण अशी एक वेळ येते की ज्या वेळेला ताण आणखीन वाढला की परफॉर्मन्स डाऊन होतो आणि म्हणून त्या झोनमध्ये आपल्याला जायचं नाही, अलीकडच्या झोनमध्ये थांबायचं आहे. आणि म्हणून त्यासाठी एक पहिल्यांदा मुळात ताण आहे का हे आपल्याला समजणार कसं, एक छोटंसं यंत्र इथे आहे, GSR आहे, गॅल्व्हॅनिक स्किन रेझिस्टन्स असं म्हणतात. तर ह्याच्यावरती दोन बोटं ठेवली की इथे लाईट्स लागत आहेत. आपण एक छोटासा प्रयोग करून बघूया. म्हणजे एकेका आता इथे यांचं एक लाईट लुकलुकतोय, सरांकडे देऊया सगळ्यांना.
प्रेक्षकांपैकी आपण कुणाचं चेक करूया
हा चालेल ना, या कोणीतरी प्रेक्षकांमधून या आणि इथे बोटं ठेवा दोन.
मी असं तिकडं तोंड करून उभा राहा असं तिकडं,
हा असा कॅमेऱ्यात फक्त दाखवा. हे बा, यांचे लाईट्स म्हणजे भरपूर दिवे लागले यांचे.
कॅमेरा. <laughs> सगळेच दिवे लागले.
<laughs>
त्यांना स्टेजवर आलं तर टेन्शन आलेलं.
आता आपण बघितलं या प्रयोगामध्ये की काही जणांचे दिवे लागले नाहीत, काही जणांचा एखाद दुसरा लागला आणि ते आपल्या एक मित्र आले होते त्यांचे सगळेच दिवे लागले.
तर थोडक्यात काय की जेवढे दिवे लागले तेवढा ताण जास्त आहे. म्हणजे आम्ही बोलण्यापेक्षा तुमचं ऐकण्याचा ताण जास्त आहे कदाचित.
किंवा आपल्या आपल्या बोलण्यामुळे ताण आलाय त्यांना.
<laughs> तर थोडक्यात की म्हणजे ताण आहे, पण कुठलीही गोष्ट असले ताण असल्याशिवाय आपण ती घेऊ शकत नाही. त्याचे नकारी परिणाम आहेत. म्हणजे ताण वाढला, स्ट्रेस वाढला की ज्याला आपण सायकोसोमॅटिक डिसऑर्डर आहेत ना, सगळे जे आजार आहेत ते मनातून उद्भवणारे, मनोकायिक आजार आपण म्हणतो, ते मनातून उद्भवणारे आजार आहेत. म्हणजे 80% आजार हार्ट डिसीज आहेत, स्किन डिसीजेस आहेत, फुफ्फुसाशी संबंधित आजार आहेत, ब्लड प्रेशर आहे, ते मनोकायिक आजार आहेत की ज्याच्यासाठी कुठला एक्सटर्नल व्हायरस लागत नाही. हे मनातून, भावनांमधून आणि ताणांमधून निर्माण होणारे आजार आहेत आणि म्हणून त्याच्यावरती इलाज करायला पाहिजे. मग त्याच्यावरचा इलाज काय आहे? तर मगाशी आपण जे काही मुद्दे बोललो होतो की ध्यान आहे, प्रार्थना आहे, त्याच्याबरोबर एकाग्रता आहे. सोपा उपाय आहे, रोज प्रकाशावरती एकाग्रता करायची, ज्योतिर्ध्यान आपण म्हणतो. दिवा लावायचा आणि त्याच्यावरती फक्त 12 मिनिटं जरी आपण एकाग्रता केली तरी खूप काही गोष्टी बदललेल्या असतात. त्यामुळे हे काही उपाय जे आहेत ना, सत्कृत्य करणं, चांगलं काम करणं, चांगलं वाचन करणं, ज्ञान ग्रहण करणं आणि योग्य त्या पद्धतीने निश्चय करणं, तर ह्याच्यातूनच आपण त्याच्यापासून बाहेर पडू शकतो.
नक्कीच. प्रेक्षकांना काही विचारायचं असला प्रश्न?
माझा प्रश्न असा आहे की बुद्धी म्हणजे मी थोडंसं आजची जे युग आहे, धावतं युग आहे, कामाचं ताण, ट्रॅव्हलिंगचा ताण, जसं सर म्हणाले विद्यार्थ्यांचे जे काही डोक्यावर असलेले घरून आणि पुस्तकी जे काही प्रश्न आहेत, ह्या दोघांमध्ये नेहमी मन आणि बुद्धी ह्यांच्यामध्ये नेहमी मंथन होत असतं.
हो हो,
कशासाठी? तर डिसिजन घेण्यासाठी.
बरोबर
तर त्यावेळेला काय त्याच्यावर तुम्ही म्हणजे प्रकाश टाकू शकाल की कशा पद्धतीने तो विषय घेतला पाहिजे? कारण कन्क्लुजन काय येतं त्यावेळेला दोन उत्तरं समोर येतात.
बरोबर
एकतर की you are very emotional, be practical. तर हा माझा प्रश्न आहे. तर ह्यावर तुम्ही कसं ते म्हणजे सोल्युशन देऊ शकाल किंवा कसा विचार करावा त्यावेळेला, कोणत्या पद्धतीने, तर ते
बरोबर.
फार छान.
तर
सोपं पडेल.
तुम्ही काही सांगू इच्छिता?
बुद्धी तुम्हाला डिस्क्रिमिनेशन जे म्हटलं होतं ते थोडं सांगेल, पण शेवटी त्याच्यावरती जे कार्य करावं लागतं ते मनालाच करा, कारण मनाच्या माध्यमातूनच आपण शरीराचे कार्य करत असतो. सगळे पंच ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रिय जे आहे ते मनाचे गुलाम आहेत. आणि बुद्धी जी आहे ती बुद्धी फक्त सांगते हे चांगलं नाही आहे, हे वाईट आहे. पॉवर ऑफ डिस्क्रिमिनेशन जी आहे ती बुद्धीजवळ आहे, पण पॉवर ऑफ ॲक्टिंग करून घ्यायची जी शक्ती आहे ती मनाकडे आहे. त्याच्यामुळे मनाला जास्ती सशक्त केलं आपण तर बुद्धी त्या दृष्टीने तुम्हाला मार्गदर्शन करत राहील योग्य त्याचं.
एक अजून एक असं बोलू शकतो की प्रत्येकामध्ये दोन मनं आहेत.
एक मन चांगलं मन आणि एक वाईट मन. एका संतांनी अतिशय सुंदर त्याला एक उदाहरण दिलं, डॉग, एक बॅड डॉग आणि एक गुड डॉग, आणि दोन्ही कुत्रे जोरजोरात भुंकून आपल्याकडे आकर्षित करायचा प्रयत्न करतात आणि खाद्य मागतायत.
हम्म.
तर आपण बॅड डॉगकडे जर जास्ती वेळ बघितलं आणि त्याला जर खाद्य देत राहिलं तर तो स्ट्रॉंग होत राहणार आणि तो आपल्याला डॉमिनेट करणार, मग आपलं ते मन जास्ती स्ट्रॉंग होत राहणार. आणि आपण जे गुड डॉग आहे त्याला जर धान्य खाद्य दिलं नाही तर ते वीक होत राहणार. त्यामुळे आपल्याला हे गरजेचं आहे की तुम्ही म्हणल्यासारखं की कुठे आपल्याला कुठल्या कुत्र्याला थांबवायला पाहिजे आणि कुठे कुठल्या कुत्र्याला द्यायला पाहिजे हे आपल्याला निश्चितच माहिती करून घेणं गरजेचं आहे.
ते बुद्धी ठरवेल.
बुद्धी ठरवेल, करेक्ट.
हां,
ही शक्ती आणि बुद्धी आणि मनाचं तुम्ही छान विषय मांडला. ॲक्च्युअली सरांनी त्याचं उत्तर सुंदर दिलं आहे की एक ड्रायव्हर आहे. ड्रायव्हर म्हणजे कोण आहे? तो बुद्धी आहे, त्याच्या हातामध्ये स्टिअरिंग आहे आणि तो गाडी पूर्ण घेऊन जाऊ शकतो व्यवस्थित. पण बाजूला जो पॅसेंजर बसलेला आहे ते म्हणजे मन आहे, त्याच्या हातात स्टिअरिंग काहीच नाही आहे, त्याच्या हातात काहीच नाही आहे, त्यामध्ये फक्त एकच शक्ती आहे, या ड्रायव्हरला डिस्टर्ब करणे.
हम्म.
आपण बऱ्याच वेळा पाहतो की म्हणजे सॉरी मॅडमना थोडं वाईट वाटेल, पण पत्नी बाजूला बसलेली असते, नवरा ड्रायव्हिंग करत असतो, तर ती बोलते अहो अहो म्हणलं की नवरा एकदम गोंधळून जातो काय होतंय म्हणून. तसं मनाकडे बुद्धीला विचलित करण्याची शक्ती आहे, पण जी बुद्धी मनावर नियंत्रण करून ठेवते तीच बुद्धी आपल्याला तारू शकते. कारण ती बुद्धी आपल्याला सांगते, जसं डिस्क्रिमिनेशनचं आपण बोललो, हे वाईट हे करायचं नाही, मन भुंकत राहणार, म्हणत राहणार हे कर कर कर, दुर्लक्ष करायचं, नेग्लेक्ट, त्याला म्हणतात वैराग्य.
हम्म.
त्याच्यात तो मुद्दा आहे ना की श्रेय काय आणि प्रेय काय. मगाशी आपण तो बोलत होतो की श्रेय गोष्टी म्हणजे जे मला श्रेयस्कर आहे असा निर्णय घेणे आणि प्रेय म्हणजे प्रिय असलेला निर्णय घेणे.
हम्म.
तर प्रिय निर्णय आपण घेत असतो आणि श्रेय निर्णय घेत नाही. प्रिय निर्णय असतात की जे निर्णय आपल्याला आपल्याला तात्कालिक सुख देतात आणि श्रेय निर्णय जो असतो तो लॉंग टर्ममध्ये म्हणजे दीर्घकालीन आपल्याला सुख देतात.
शाश्वत
तात्पुरत्या सुखाच्या मागे लागलो तर कायमस्वरूपीचं सुख निघून जातं आणि कायमस्वरूपीचं सुख पाहिजे असेल तर तात्पुरत्या सुखाला तिलांजली द्यावी लागते.
दुःख आहे.
तर ह्याचा जो मेळ आहे ना तो घालायला पाहिजे.
काही
आणि आणखीन एक भाग आहे की आपला जो आपण विचार करतो मेंदूच्या माध्यमातून, तर लिंबिक सिस्टीम म्हणजे लिंबिक कॉर्टेक्स जो आहे तो भावनांचा स्थान आहे त्याच्यामध्ये. आणि जो माणसाकडे जो मेंदू मिळाला तो अपर लेअर जो आहे त्याला निओ कॉर्टेक्स म्हणतात किंवा सेरेब्रल कॉर्टेक्स म्हणतात. तिथून आपण बरेचसे निर्णय घेत नाही, निर्णय आपण लिंबिक सिस्टीममधून घेतो, म्हणजे भावनांच्या आधारावरती निर्णय घेतो. पण भावनेला ज्ञानाने आणि बुद्धीने किंवा सकारात्मक विचाराने आपण संयमात आणू शकतो. आणि त्यामुळे असं म्हटलं की 80% निर्णय आपले चुकतात, कारण का की आपण लिंबिक कॉर्टेक्समधून निर्णय घेतो म्हणून. आणि म्हणून योग्य अयोग्यचा मेळ घालणे, आणि त्या पातळीवरती निर्णय घेणे, असं जर आपल्याला करता आलं तर खूप चांगली गोष्ट घडू शकते.
खरंच मनाचा एक अभ्यास करून मनाला योग्य ती दिशा देता येऊ शकते हेच आपल्याला आजच्या कार्यक्रमातनं कळलं. मन एक कल्पवृक्ष कार्यक्रमात आपण सगळे सहभागी झालात आणि इतकी छान माहिती दिली. मनाला योग्य दिशा आणि वळण आपण लावण्याचा जो प्रयत्न आजच्या कार्यक्रमातनं केला आहे तो नक्कीच यशस्वी होईल अशी आशा धरूया. आणि आजच्या कार्यक्रमातनं मी रजा घेते आणि आपल्या सगळ्यांचे दूरदर्शनच्या वतीने मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.